हा चांगलं बोललं तरी पण तुम्ही असं काही शिकवते. ए क्या बोलती तू? सुन सुना आधी क्या ठंडाला.
चावी कुठे ठेवली?
अरे बापरे नाही.
चावी कुठे आहे बेटा? चावी कुठे आहे घराची चावी? चावी कुठे ठेवली तू? मग कुठे आहे चावी? आता मिळत नाही ती. कुठे ठेवला होता? मग आता चावी मिळत नाही तर काय करणार?
मग कुठे टाकली चावी तो? मग ठेवला तर गेली कुठे चावी मग? मग तू हात कशाला लावता चावीला?
पप्पाला बाय करा बेटा, बाय करा पप्पाला. चला रडायचं नाही. ते बघ दीदी चालले ना, घर जा त्याला घेऊन. चला बाय. उमा दे बेटा, उमा दे. काय करायचं बेटा?
काय नाही, आता मग त्याला सवय पण लागेल ना, नाहीतर मग कसं तो बसणार नाही. मग
मित्रांनो, आज बच्चाचा दुसरा दिवस होता आणि आज एकदम फील झाला मला थोडासा, कारण की आज बच्चा खूप रडला तिकडे जाताना. म्हणजे जाताना आम्ही त्याला घेऊन गेलो व्यवस्थित, इकडे जायचं तिकडे जायचं. आणि जेव्हा तिकडे गेलो, काय प्रतिभा
त्याला बोललो गार्डनला नेतो तुला, चल.
कसं माहिती आहे, खूप साऱ्या ताईंची कमेंट पण होती की दादा पाच सहा दिवस असा रडत राहील तो, काय टेन्शन घेऊ नका. म्हणून जरा खूप म्हणजे बरं वाटतं की चला म्हणजे कोण कोणाला एक्सपिरियन्स आणि कोणीतरी सांगते आपल्याला त्या हिशोबाने. आणि तिथे तुम्हाला माहिती आहे की खूप जणांचे असे कमेंट आले होते की अरे ह्याचा पण व्हिडिओ बनवणं जरुरी आहे काय, त्याचा पण व्हिडिओ बनवणं जरुरी आहे काय, बच्चा स्कूलला गेला आला. तर काय माहिती आहे, एक दिवस दुसरा दिवस हे एक्साइटमेंट असते. म्हणजे जे मुलां लहान मुलांची जी म्हणजे एक्सप्रेशन असतं किंवा लहान मुलांचं जे रिॲक्शन असतं ते थोडंसं वेगळं असतं. आणि तो दुःख, ती खुशी की लहान मुलं स्कूलला जातात, आपला पहिला दिवस असतो लहान मुलांचा. तर
ती आठवण आहे त्याच्यासाठी. तो व्हिडिओ बघेल ना तेव्हा त्याला समजेल ना, ते समजेल मी पहिल्या दिवशी गेलो तर मला कसं वाटलं, काय फील झालं माझ्या आई वडिलांना, ते त्याला त्या व्हिडिओमधून दिसेल. म्हणून आम्ही हा व्हिडिओ बनवला.
हां, आणि मीच नाही, खूप सारे पालक होते जे काही यूट्यूब आणि इन्स्टावर तर नाही आहेत, पण आपल्या आपल्या मुलांचे असे व्हिडिओ काढत होते की जेव्हा ते लोक येत होते स्कूलमधून बाहेर.
हा
कारण की साडेतीन तास आपल्या मुलाला कुठे लांब ठेवणं, लांब ठेवणं म्हणजे वेगळ्या ठिकाणी ठेवणं, स्कूलमध्ये ठेवणं, आपल्यापासून दूर ठेवणं, हे थोडंसं युनिक असतं. आणि आज आहे ना, आज मी थोडं उभा होतो तिथे, उभा होतो तर माझ्या बाजूला अजून एक म्हणजे आजोबा टाईप का अंकल टाईप होते.
हा, आजोबाच आजोबाच होते.
हां, आजोबा टाईप होते.
आजोबाच होते.
पण माझ्या बाजूला होते आणि मला बोलत होते की लहान मुलांना बोलतो बोलतो बच्चे लोग को मन नहीं करता है, मतलब हमारा मन नहीं करता है उधर देने को, लेकिन क्या है स्कूल भेजना पड़ेगा ना.
देणे. <chuckles> हम्म.
म्हणजे त्याचं पण त्याच्या पण म्हणजे थोडं काळजाचं पाणी झालं होतं, कारण आणि बच्च्याचा जो आवाज येत होता त्या दरवाजाच्या मागून एकदम कर्कश आवाज होता. असं वाटतं की बच्च्याला आत्ता घेऊन येऊ पटकन, पण नाही, आता जर सवय नाही लागली तर पुढे लागणार नाही, बरोबर ना?
बरोबर.
आता सवय लागली तर पुढे पण तीच सवय लागेल व्यवस्थित. आणि ते अंकल जे बोलत होते ते बघून ते त्यांचं ऐकून पण मला असं वाटलं चला ह्यांची पण म्हणजे कोणतरी नातू किंवा यांचा मुलगा असेल आतमध्ये लहान, आहे ना, तर त्या हिशोबाने तर ते आजोबा पण बोलत होते की लहान म्हणजे ते हिंदीमध्ये बोलत होते की बच्चे लोग को सच्ची बोल मतलब हमको अच्छा नहीं लग रहा है कि बच्चे लोग रो रहे हैं अंदर, कैसा मैनेज करते हैं क्या मालूम है लोग बच्चे लोग को डेढ़ घ साडेतीन घंटा.
नातच होती ती. हम्म. ते आजोबा आलेले सोडायला तिला.
तर ठीक आहे, असं होत असतं. आणि ज्यांचं नवीन ॲडमिशन आता असेल म्हणजे पुढच्या वर्षी, तर तुम्हाला एक्सपिरियन्स येईलच, आमचा व्हिडिओ बघून तुम्हाला कळेलच की बाबा आमचं पण असंच झालं होतं, तर तुमचं पण तसंच होईल.
म्हणजे सगळ्यांचं तसंच होतं हो. म्हणजे पहिल्यांदा जातो ना आपला मुलगा शाळेत, तर आई वडिलांना म्हणजे फील होतं बाबा एवढा म्हणजे दोन तीन तास आपल्यापेक्षा आपल्यापासून लांब राहतो तो. मग आता काल तर जास्तच मला अनुभव आला, पण आज आज <laughs>
बरोबर आहे. काल अनुभव आला, आज जास्त अनुभव आला. आज जास्त थोडंसं वाईट वाटलं, कारण बच्चा जाम रडत होता, असा हातपाय हे करत होता बच्चा.
हा
काय रे प्रतिभा,
हा पण होईल तो शांत.
होईल शांत. तर त्याला दीड वाजता आता घ्यायला जाऊ आम्ही, तेव्हा आज तर तो फुल नाराज असणार आहे आमच्याबरोबर. कालचा तुम्ही व्हिडिओ बघितला ना, त्याला घेऊन आलो आम्ही.
आता उद्या काय माहिती मी आज जातो का नाही.
उद्या पण तो <laughs> बघू आता त्याला जबरदस्ती पाठवायला लागेल.
आता उद्या आईलाच पाठवते घेऊन.
आई पळून गेली आज पण, हा कामाला जायचं नव्हतं तरी पळून गेली आज पण.
हा, आता उद्या आईला पाठवते.
उद्या आईलाच पाठवतो, आईला घेऊन जातो उद्या. आईला पण थोडं वाईट वाटतं की बच्चा रडतोय म्हणून पळून गेली.
म्हणून ती कामाला गेली बोलली. <chuckles> दोन दिवस बोलते कामाला, आता उद्या आईलाच पाठवते मी.
<laughs> उद्या आईला पाठवतो, आई हँडल करेल बरोबर. आईला पण थोडंसं असं वाटेल की बच्चा रडतोय आणि त्याला रडत रडत सोडलंय आपण. तर ठीक आहे, जाऊ आता घ्यायला बच्चाला.
तर सोडायलाच लागेल ना, असं थोडी आपण घरात बसून काय उपयोग नाही होणार. शाळेत गेला तर त्याला शिकायला भेटेल.
बरोबर.
मग सगळ्या गोष्टी त्याने शिकल्या पाहिजे ना.
आता ही शिकवेल मला, तर तोपर्यंत
काय शिकवते मी तुम्हाला सांगा ना तुम्ही.
<laughs>
हा, चांगलं बोललं तरी पण तुम्ही असं काही शिकवते.
बच्चा दीड वाजता आल्यावर
मग आता तर दीड वाजता येईल ना, तेव्हा मग दाखवू आम्ही काय करतो. पण जाताना रडत जातो, येताना हसत येतो.
आता बघू जाताना का, आता जाताना तर रडत गेलाय तो, कायदेशीर एकदम रडत होता. म्हणजे इथून घरून स्कूलपर्यंत यायच्या अगोदर हसतो, म्हणजे व्यवस्थित जातो.
पण त्याला रस्ते माहीत असतात हा.
रस्ते माहिती असतात, मधूनच बोलतो पप्पा इथून नको तिथून चला.
<laughs>
मी म्हणलं, नाही बेटा आपल्याला इथूनच जायचंय. आणि त्याला सोडून आलो स्कूलला. आता जा येताना बघू बच्चा हसतोय का खेळत येतोय. हा तर चला.